आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक- जिल्हा सरकारी आणि परिषद कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिकची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. रिझर्व्ह बँकेच्या निकालाचे सर्व पालन करून कैलासवासी एम आर तथा माधवराव रामचंद्र देशपांडे यांनी एकशे पाच वर्षांपूर्वी नाशिक जिल्हा सरकारी आणि परिषद कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिकची स्थापना केली. आज बँकेची एकशे पाचावी वार्षिक सर्वसाधारण सभा नाशिकच्या साईखेडकर नाट्यगृह, शालिमार येथे नुकतीच संपन्न झाली. एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेर तीनशे बहात्तर कोटी शहात्तर लाख पाच हजार इतक्या ठेवी बँकेत असून या सर्वसाधारण सभेत बँकेचे सर्व सभासद सदस्य यांनी बँकेचा भागभांडवल, निव्वळ नफा, गुंतवणूक, कर्जवाटप, विविध योजना या विषयांवर चर्चा करून आजपर्यंत बँकेनं कर्जाची मर्यादा पंचवीस लाख ते किमान पंधरा लाखांपर्यंत वाढवली आहे. बँकेकडून आजपर्यंत सभासदांच्या कुटुंबाच्या आधार योजना, विमा योजना, ऑडिट लेखापरीक्षण, रिझर्व्ह बँक तपासणी, वैज्ञानिक लेखापरीक्षण अशा अनेक बाबींमध्ये बँकेनं आपला वार्षिक अहवाल सादर केला असून बँकेच्या मोबाईल ऑनलाईन बँकिंगच्या सुविधा या घरबसल्या सभासदांना कुठल्याही प्रकारचे चार्जेस न लावता घेता येणार आहेत. त्यासाठी जास्तीत जास्त सभासदांनी सहभाग घेऊन या बँकेच्या योजनेचा लाभ घ्यावा. यावेळी बँकेच्या कार्यकारी मंडळापैकी बँकेचे अध्यक्ष रवींद्र आंधळे, उपाध्यक्ष धनश्री कापडणीस, प्र प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब गडाख, लेखपाल श्रावण पाटील, जयेश देसले अँड कंपनीचे जय सुभाष देसले यांच्यासह सर्व कार्यकारी मंडळ अधिकारी, सभासद सदस्य नाशिक जिल्हा सरकारी आणि परिषद कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिकच्या एकशे पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत उपस्थित होते. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली.
सभासद यांना दोन लाखापर्यंत कर्ज देत आहोत. तसेच शैक्षणिक कारणासाठी पंधरा लाख इतकी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर जे थकबाकीदार आहेत किंवा जाणीवपूर्वक कर्ज थकवले जाते त्यांच्यावर नाईलाजाने कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे काही सभासद नाराज असतील, मात्र त्याचा परिणाम इतर सर्व सभासदांच्या लाभांशवर होत असल्याने हा कटू निर्णय देखील आम्ही सर्व सभासद संचालक मंडळाने घेतला आहे. हे मुद्दाम येथे नमूद करावेसे वाटते. बँकेच्या विविध कर्ज योजनेचा आपण लाभ घ्यावा असे आवाहन या निमित्ताने आपल्या सर्वांना करते. तसेच आपले खाते नियमित ठेवून बँकेस सहकार्य करावे ही कळकळीची विनंती करते. या अहवाल वर्षातील दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर बँकेची गुंतवणूक एकशे सदतीस कोटी एकाहत्तर लाख एकोणनव्वद हजार इतकी असून ही गुंतवणूक सरकारी रोखे, राष्ट्रीयकृत बँका, राज्य राज्य सर सहकारी बँक व म्युच्युअल फंड व इतर चांगल्या पोर्टफोलिओ असलेल्या बँकात गुंतवणूक सल्लागार श्री दत्तात्रय शिरसाट यांच्या सल्ल्यानुसार केलेली आहे. सरकारी रोख्यांची मुदत संपल्यामुळे या रो त्या रोख्यात आपणास एकूण चौवेचाळीस लाख चार हजार सातशे पन्नास इतका तोटा जरी झालेला दिसत असला तरी मागील वर्षाच्या तुलनेत त्यात तेरा कोटी शहात्तर लाख सतरा हजारांनी वाढ झालेली आहे. या वाढीचा दर अकरा पॉईंट दहा टक्के इतका आहे. आता रोखे बाजारात चांगली वाढ चांगली वाढ झाली असून यापुढे आपणास यासाठी कोणतीही तरतूद करावयाची गरज नाही. बँकेच्या सभासद कन्येच्या सन्मानार्थ तिच्या विवाहानिमित्त अकरा हजाराची विवाह कन्यादान विवाह ठेव योजना मागील वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मान्यतेने चालू केली आहे. या योजनेत विवाहाच्या दिवशी जाऊन तिला ही ठेव पावती भेट म्हणून देण्यात येत आहे. ही योजना एक सात दोन हजार चोवीस नंतर झालेल्या विवाहासाठी लागू असून दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत बारा सभासदांच्या कन्येला हा लाभ देण्यात आला आहे. त्यामध्ये बँकेच्या एक लाख बत्तीस हजार इतक्या रकमेच्या ठेवी अदा केलेल्या आहेत. तसेच आजपर्यंत एकूण चोवीस सभासदांच्या कन्येला या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. त्याची रक्कम दोन लाख चौसष्ट हजार इतकी आहे. यापुढेही सर्व सभासदांनी सदर योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करते. ज्या सन्माननीय सभासदांचे नवीन मुदत कर्ज हे नियमित असेल त्यास अर्धा टक्के कर्ज व्याज दरात सवलत देण्यात आली असून त्यांना हे व्याज दहा पॉईंट पन्नास टक्के दरानेच पडणार आहे. आपणही आपले कर्ज नियमित ठेवून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करते. या सवलतीमुळे आपल्या उत्पन्नात चालू वर्षी एकोणतीस लाख एकोणतीस हजारांनी घट झाली आहे. या अहवाल वर्षातील एक दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर बँकेचा एन पी ए हा सात कोटी त्र्याऐंशी लाख त्रेपन्न हजार इतका असून त्याचे एकूण कर्जाशी प्रमाण हे दोन पॉईंट ब्याण्णव टक्के इतके आहे. मागील वर्षापेक्षा एन पी ए रकमेत एक कोटी तेरा लाख अडुसष्ट हजाराने घट झालेली असून टक्केवारीत देखील झिरो पॉईंट त्रेसष्ट टक्के इतकी घट झालेली आहे. बँकेचा ढोबळ एन पी ए दोन पॉईंट ब्याण्णव टक्के इतका आहे. तो मागील वर्षी तीन पॉईंट चौपन्न टक्के इतका होता, तर निव्वळ एन पी ए हा एक पॉईंट अकरा टक्के इतका झाला आहे. थकबाकीदारांकडे सातत्याने पाठपुरावा करून एन पी ए कमी करण्यासाठी सर्वांनी चांगले प्रयत्न केले म्हणून हा एन पी ए कमी करण्यास यश आले आहे. त्याबरोबर त्याचबरोबर थकबाकीदार सभासदांनी देखील चांगला प्रतिसाद दिला असल्याने मी त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून आभार मानते. संचालक मंडळाने खर्चात काटकसर करून कर्ज वितरणात वाढ करून निव्वळ नफा रुपये दोन कोटी तीस लाख अडतीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये सदतीस पैसे इतका मिळवला आहे. रुपये दोन कोटी
जिल्हा सरकारी व कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिक या बँकेच्या सर दिना दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एकशे पाच वार्षिक सर्वसाधारण सभा परशुराम सायखेडकर नाट्यगृहात खूप खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्याबद्दल मी सर्वांचे सभासदांचे आभार मानते आणि या बैठकीत सात टक्के लाभांश दिला याचे जाहीर करते.
सभासदा सन्माननीय सभासदांनी सर्व विषय विषयास मंजुरी देऊन ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
जिल्हा सरकारी व परिषद कर्मचारी बँकेची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा परशुराम साईखेडकर गृह नाट्यगृह येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यामध्ये जे सर्व विषय संचालक मंडळाने सभासदांपुढे ठेवले होते, सर्व विषयांवरती विषयानुरूप चर्चा होऊन सर्व विषय अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेले आहे व या वर्षीची न नफा वाटणी सात टक्केप्रमाणे मान्य अध्यक्षांच्या घोषणेला सर्व सभासदांनी टाळ्यांच्या कडकडाट स्वागत केलेले आहे व पोटनियम दुरुस्ती असेल किंवा इतर सर्व विषय आणि इथून पुढे सर्व संचालक मंडळ बँकेच्या प्रगतीसाठी वाटचाल करेल असा शब्द देऊन ही सभा अध्यक्षांनी संपवण्यात आली.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.